Parbhani महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक तृप्ती सांडभोर यांची आज बदली झाली आहे. अत्यंत वादग्रस्त ठरलेल्या तृप्ती सांडभोर यांच्या कारकिर्दीमध्ये परभणीतील एकही घटक समाधानी नव्हता. परभणी शहरातील रस्त्यांची झालेली अत्यंत दुरावस्था, त्याचबरोबर स्वच्छतेचे वाजलेले तीन तेरा आणि अन्य कामांवरून परभणीकरांचा तृप्ती सांडभोर यांच्या कामाबद्दल तीव्र असा रोष होता. दरम्यान आज त्यांच्या बदलीचे आदेश निघाले असले तरी त्यांना नियुक्तीचं ठिकाण देण्यात आलेलं नाही. त्यांच्या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे उपायुक्त धैर्यशील जाधव हे आता परभणीचे आयुक्त म्हणून काम पाहणार आहेत. यासंबंधीचा शासन निर्णय आज काढण्यात आला आहे. महापालिकेचे आयुक्त तृप्ती सांडभोर यांची तात्काळ बदली करण्यात यावी या मागणीसाठी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं सातत्यानं आंदोलनं केली होती. अंबिका डहाळे यांनी वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून हा विषय लावून धरला होता. तसंच आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी देखील आयुक्त सांडभोर यांच्या बदलीची मागणी थेट मुख्यमंत्र्यांकडे केली होती. शहरातील अस्वच्छता, रस्त्याचा प्रश्न, महापालिका कर्मचाऱ्यांचे रखडत असलेले वेतन अशा सर्वच आघाड्यांवर महापालिका प्रशासनाचा ढिसाळ कारभार नेहमीच जनतेला दिसून येत होता. विशेषतः भर पावसाळ्यामध्ये जनतेचे खराब रस्त्यामुळे झालेले हाल हे परभणीकर कधीच विसरू शकणार नाही. आयुक्त तृप्ती सांडभोर यांच्याविषयी संपूर्ण परभणीकरांच्या तीव्र भावना होत्या. त्यांची बदली करावी अशी सर्वसामान्यांची मागणी असली तरी गेल्या अनेक दिवसांपासून ते त्यांची राजकीय प्रतिष्ठा वापरून बदलीला थांबवत होते. दरम्यान आज त्यांच्या बदलीचे आदेश काढण्यात आलेले आहेत. तर ही बदली म्हणजे राजकीय किंमत मोजत आम्ही केलेल्या सातत्यपूर्ण संघर्षाचं यश आहे. कारण मागच्या सहा महिन्यात दोन वेळा त्यांच्या बदलीचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवला, परंतु ऐनवेळी आयुक्त यांनी पुणे जिल्ह्यातल्या राजकीय हितसंबंध वापरत बदली थांबवली असल्याचा आरोप शिवसेनेचे माजी महानगर प्रमुख प्रवीण देशमुख यांनी केला आहे. त्यांच्या बदलीसाठी शिवसेना महानगर प्रमुख या नात्यानं आपण प्रयत्न केलेत. शहरातील व्यापारी बांधव तसंच अठरा अठरा दिवस आंदोलन करणारे महापालिका कर्मचारी आणि महिला संघटनांनी पुकारलेल्या आंदोलनातील व्यथा मुख्यमंत्र्यांपर्यंत वेळोवेळी मांडल्या होत्या. अखेर मुख्यमंत्र्यांनी या सर्वांची दखल घेत चौदा ऑगस्ट रोजी त्या बदलीच्या प्रस्तावाला मंजुरी दिली. लवकरच त्यांच्या ठिकाणी कल्याण डोंबिवली महापालिकेचे उपायुक्त धैर्यशील जाधव हे महापालिका आयुक्त म्हणून पदभार स्वीकारणार आहेत. दरम्यान वादग्रस्त असलेल्या तृप्ती सांडभोर यांची बदली झाल्यामुळं परभणीला नवे आयुक्त मिळाले आहेत. या नवीन आयुक्ताकडून परभणीवासियांच्या मोठ्या अपेक्षा लागून राहिलेल्या आहेत हे मात्र खरे.